अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा ठिकाणी कायदा व सुव्यवस्थाच्या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण सर्वच संघटनेतील पदाधिकारी विविध मान्यवर या ठिकाणी आपण आपलं मनोगत किंवा निवेदन पोलीस स्टेशन या ठिकाणी द्यायला आलेलो आहे खरं तर माझ्या आधीच्या मान्यवरांनी सगळंच काही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे परंतु कालची जी घटना घडली तिच्याने निश्चितपणाने कोपरगाव एका प्रकारे हादरलेला आहे अशा पद्धतीचा जवळपास पाच दहा वर्षामध्ये दिवसाढवळ्या गोळीबार झाल्याचा प्रकर प्रकरण अजून तरी आपल्या कोणाच्या स्मरणात नाही आणि साहेब सगळ्यांनी व्यथा मांडली ही खरी आहे अतिशय पोटतिडकीने त्यांनी या ठिकाणी गेले तीस तीस चाळीस चाळीस वर्ष या कोपरगाव नगरीमध्ये सर्व सामाजिक राजकीय वेगवेगळ्या वेग पदाधिकारी म्हणून ही सर्व मंडळी काम करते आहे आणि काल कधीनवत ही घटना झाल्यावर इतका प्रश्नांचा भडीमार म्हणा मेसेजेस म्हणा कॉल झाले की भैयासाहेब कुठंतरी आपल्याला या विषयामध्ये लक्ष घातलं पाहिजे अशा पद्धतीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहे आणि याला कुठंतरी आळ घातली पाहिजे आळा बसला पाहिजे आणि म्हणून स्वाभाविकरित्या काही दिवसांपासून मी देखील त्या ठिकाणी पेपर वाचतो आहे कुठंतरी असं शंका येते की आपलं कोपरगाव बिहार झालं आहे का काय असा प्रश्न आमच्या सर्वसामान्य नागरिकांमध्ये पडायला लागलेला आहे कारण की नऊ सप्टेंबरमध्ये या ठिकाणी कळतं की गोळीबार झाली काल जे आरोपी होते त्यांच्याच हातून ती गोळीबार झाल्याचं कळलं मग नऊ सप्टेंबर ते काल एकोणीस सप्टेंबर दहा दिवस आपलं पोलीस प्रशासन काय करत होतं हा खऱ्या अर्थाने पडलेला प्रश्न आहे आणि मग त्याचं उत्तर कुठंतरी या ठिकाणी बोललेल्या वक्त्यांमधून जाणवतं की कुठला तरी राजकीय पदाधिकारी असल्यामुळं त्याला त्या ठिकाणी नऊ सप्टेंबरला प्रोटेक्शन मिळालं का काय कोणाच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी हस्तक्षेप करून त्याला थांबवले का काय किंबवना लोकप्रतिनिधींनीच त्या ठिकाणी आपल्यावर दडपण आणलं काय अनेक का प्रश्नांना पेव या शहरामध्ये फुटला कारण की आपल्या आधी या ठिकाणी देशमुख साहेब म्हणून पी आय कार्यरत होते कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याचा कार्यकाळ पूर्ण झाल्यावर बदली होत असती परंतु स्वाभाविकरित्या कार्यकाळ पूर्ण न होताच बदली झाल्यामुळं आणि नवीन काहीतरी पोलीस पी आय आलेले आहे आणि सगळ्यांमध्ये कुतूहल होता की कार्यकाळ संपायच्या आधीच या ठिकाणी आचारसंहिता लागल्याच्या आधी पोलिसांची बदली झालेली आहे आणि काही राजकीय उतवळे कार्यकर्ते त्या ठिकाणी शहरभर दिंडावरा पिटवत होते की आता आमच्या विचाराचे अधिकारी आलेले आता एकाएकाला यका दाखवतो अशा पद्धतीचं भाषणं किंवा वल्गाना चौकात चौकात सगळ्यांच्याच कानावर त्या ठिकाणी पडत होते परंतु अनेक वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हालाही वाटलं की कुठंतरी आपल्याला सिंगम जाऊन पुढचं काय ते कोणतं जसं सिम्बा सिंबा जाऊन सिंगम आले का काय परंतु नऊ तारखेला ज्या वेळेस घटना झाली ज्या तत्परतेने आपण त्या ठिकाणी त्या गुन्हेगारांना बेड्या घातल्या पाहिजे होत्या ते न झाल्यामुळं आणि त्याच गुन्हेगारांनी एकोणीस तारखेला त्या ठिकाणी गोळीबार दिवसा ढवळ्या तुमच्या पोलीस स्टेशनच्या आखेच्या अंतरावर केल्यामुळं निश्चितपणाने त्याला कुठंतरी तथ्य आहे असं नागरिकांमध्ये कुजबूज कालपासून चालू झालेली आहे आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण कुठल्या एका पक्षाचा शिक्का आपल्यावर लावून न घेता आपण नागरिकांचे सेवक म्हणून या ठिकाणी काम करावं एवढीच आमची एक सगळ्यांच्या वतीने माफक आपल्याकडं मागणी आहे त्याचप्रमाणे एवढंच नव्हे तर अठ्ठावीस जुलैला याच ठिकाणी या शहरामध्ये तलवार बनवण्याचा कारखाना देखील आढळला सगळ्या बातम्या आल्या आणि कालांतराने कळलं की त्या ठिकाणी त्या महिला संबंधित राजकीय पक्षाशी निगडीत असल्यामुळं कुठलीही कारवाई आपल्या पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी केलेली नाही बापू पवार आमचे या ठिकाणी आहे खडकी येथील त्यांना त्याची कल्पना आहे त्याचप्रमाणे चक्री असल मटका असल काय भिंगरी बिंगो बिंगो असल सगळ्या याचा जोरजोरात या ठिकाणी विशेषतः गांजा मोठ्या प्रमाणात गांजाची विक्री आपल्या या शहरात हा प्रकार कधीच आपण इथून मागा ऐकलेला नव्हता आमदार त्यांनी जे बाजारवठे तयार केलेले आहे त्या बाजार बाजारवठ्यावर आजही संध्याकाळी तुम्ही गेले तरी गांजा पिऊन त्या ठिकाणी सर्रास गांजा विक्री चालू आहे अनेक प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी मला ही गोष्ट निदर्शनास आणून दिली की अशा पद्धतीची गांजा विक्री आपल्या शहरात चालू आहे दोन आठवड्यापूर्वी गणपती मिरवणुकीला गेले असताना एका महिलेने मला थांबवलं एक आठवड्यापूर्वी आणि त्यांनी कळकळीने सांगितलं की आमच्या या ठिकाणी चिरंजीवाला एका गांजा पिलेल्या माणसांनी आडून शिवीगाळ केली आणि मारण्याचा प्रयत्न केला त्याचे वडील आडवायला गेले तर दगड घेऊन त्या वडिलांच्या मागा लागला मी आज त्यांना या ठिकाणी बोलवलं होतं पण भीतीपोटी इतकी त्यांची म मज्जाव झालेला आहे दहशत आहे की ते उघड सुद्धा या ठिकाणी घाबरत आहे ते म्हटले वाटलंच तर आम्ही तोंड बांधून आपल्याला ती प्रतिक्रिया देऊ शकतो आणि अशी भयानक परिस्थिती या शहरामध्ये आणि कायदा सुव्यवस्थेची झालेली आहे म्हणूनच आम्ही म्हणतो आहे कदाचित हे बिहार झालं आहे का काय असा प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडलेला आहे तीन सप्टेंबर रोजी देखील अशाच पद्धतीची घटना ज्याचा उल्लेख जितूभाऊ रणचूर यांनी केला त्या ठिकाणी एक जातीवाचक वाक्य बोललं गेलं त्याला अजूनही त्या ठिकाणी कुठली कारवाई झाली नाही संबंधित व्यक्तीचा विचार केला तर तो, तो एक अवैध वाळू धंदा करणारा आहे विशिष्ट आमदारांच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून किंवा त्याचे स्टेटस म्हणून टाकत असतो एवढंच नव्हे तर दहा ऑगस्ट रोजी त्या ठिकाणी मुस्लिम ग्रंथाची विटंबना झालेली आहे सद्दामबाई आहे अल्ताफबाई या ठिकाणी आहे त्याचा अजूनसुद्धा छडा या ठिकाणी लागलेला नाही आणि दुर्दैवाने आमदारांच्या गावापासून हाखेच्या अंतरावर तो घटती घटना घडती अशा पद्धतीने अल्पसंख्याक समाज असेल मागासवर्गीय समाज असेल सर्वसामान्य आमचे युवती असतील समोर ही गोळीबाराचं प्रकरण झालं जे आज कॉलेज महाविद्यालय जाण्यामध्ये घाबरत आहे अशा प्रकारे प्रचंड असंतोष संतोष नागरिकांमध्ये पालकांमध्ये आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये तयार झालेला आहे तेवढंच नव्हे तर या ठिकाणी धर्मगुरू असतील कुठल्याही धर्माचे असू त्यांना दिवसाढवळ्या त्या ठिकाणी मारण झाली तक्रार करूनही त्याच्यावर कुठलाही आजपर्यंत त्याचा छडा लावला गेलेला नाही एवढंच नव्हे तर पत्रकारांनी रेशन दुकानात जाण्याचा जा प्रयत्न केला त्यांना देखील त्या ठिकाणी रेशन दुकानांमधून धक्काबुक्की देऊन त्या ठिकाणून हकलून देण्यात आलं एवढंच काय तर मी या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो की हे आम्ही अठरा महिने जवळपास दीड ते दोन वर्ष सातत्याने तहसीलमध्ये होणाऱ्या दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे रेशनचा घोटाळा मोठ्या प्रकरणात आहे नुसते चार लोक तुम्ही अटक केले याच्याने ते समाधान होणार नाही त्याच्या मागचा उद्देश काय होता आणि त्याच्या मागचा सार काय होता या सगळ्या गुन्हेगारी मागचा सार एकच आहे की ह्या शहरात चालू असलेले दोन नंबरचे धंदे आणि त्याच दोन नंबरच्या धंद्याला कुठेतरी आळा न घातल्यामुळे ही कोपरगाव शहराची परिस्थिती आज झालेली आहे इथून माग दुर्दैवाने म्हणजे सांगायची वेळ आलेली आहे की कधीच अशा पद्धतीचं राज आश्रय या ठिकाणी कोणी लोकप्रतिनिधी असतील किंवा विशेषतः काळेसाहेब असतील अशोकदादा असतील बिपिनदादा असतील आमदारदा असतील असं झालं नाही परंतु दुर्दैवाने आजच्या लोकप्रतिनिधींकडून असं होताना वारंवार दिसून येत आहे त्यांचे स्टेटस ज्यांनी ठेवले आहेत ज्यांचा उल्लेख केला त्याचा या ठिकाणी ज्यांचे दिवसा दिवसाढवळ्या साहेब आपल्या नगरीत ज्या हे आहे त्याचे फ्लॅक्स या ठिकाणी ज्या गुन्हेगाराचे त्या आमदारांचे फ्लॅग त्या ठिकाणी लावले गेले कालचा ज्यावेळेस गुन्हा घडत होता त्याच्या आधी स्टेटस होता बॉस आमदारांचं स्टेटस होतं त्याचं बॉस आणि कुठंतरी हाच बॉस त्याला तिथं नऊ तारखेला गोळीबार केल्यानंतर सुद्धा ह्याच बॉसनी त्याला प्रोटेक्शन दिलं आहे का आमचा हा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की ह्याच बॉसमुळे तुम्ही नऊ तारखेला गोळीबार केल्यानंतर सुद्धा दहा दिवस राज रोज पने या गणपतीच्या मिरवणुकांमध्ये त्या ठिकाणी राजकीय कार्यक्रमांमध्ये किंवा फ्लेक्स लावून या शहरामध्ये हा गुन्हेगार फिरत होता तुम्ही त्याला अटक का केलेला हा आमचा सर्वात पहिला प्रश्न आहे या बॉसला तुम्ही घाबरताय का आमचं एकच म्हणणं आहे की या ठिकाणी कुठलाही राजकीय आमदार किंवा पुढारी हा बॉस तुमचा नसावा ही नसा सर्वसामान्य जनता ही तुमची बॉस आहे त्यांच्या घरातून आपला पैसा या ठिकाणी दिला जातोय त्याच बॉसचा तुमच्या तिथं फोटो परत आलेला आहे तुमच्या पोलिसांच्या उपस्थितीमध्ये काढलेला आहे हे त्याच बॉसनी परत तुमच्या इलिगल त्या ठिकाणी फ्लेक्स लावून त्या ठिकाणी तुमच्या दिवसा ढवळ्या तो सांगू राहिला त्या ठिकाणी त्याचं स्टेटस आहे एवढंच नव्हे तर ज्या गुन्हेगारावर दोन्ही गुन्हेगारावर तुम्ही गुन्हे नोंदवलेले आहे का या ठिकाणी त्यांनी

म्हणजे ज्याच्यावर गोळीबार झालेला आहे तो देखील या ठिकाणी त्या ठिकाणी कबूल करतो आहे या ठिकाणी आमदारांचे पिय आमदार स्वतः त्या संबंधित व्यक्तीच्या मागा आहे आणि म्हणून माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही या गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव घेणार आहे का नाही कारण की काही महिन्यांपूर्वी याच ठिकाणी जेव्हा गुन्हा घडला त्यावेळेस एवढे प्रमुख महत्त्वाचे गुन्हे घडले त्यावेळेस कधीच पोलीस स्टेशनला आले नाही परंतु कुठंतरी राजकीय द्वेषापोटी रात्री दोन वाजेपर्यंत या ठिकाणी बसून विशिष्ट आमच्या पार्टीतील राजकीय पदाधिकारी नेत्यांचे नाव त्या ठिकाणी गवण्यासाठी दोन वाजवले इथं आणि आपण कुठलीही शहानिशा न करता आमच्या त्या राजकीय कार्यकर्त्यांचे किंवा नेत्यांचे नाव त्या पोलीस कंप्लेंटमध्ये टाकली होती आणि म्हणून दिवसेंदिवस पोलीस स्टेशनवरचा विश्वास या ठिकाणी उडत चाललेला आहे एवढंच नव्हे तर मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगू इच्छितो की ज्या वेळेस आमच्या या ठिकाणची करू युवती कुमारी दर्शना पवार एम पी एस सीमध्ये सर्वात पहिली महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी फॉरेस्टच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली तिचा राज रोजपणे त्या ठिकाणी डोंगराच्या पायथ्याशी मर्डर झाला आणि त्यावर चकार शब्दसुद्धा आमच्या आमदारांनी लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी सभागृहामध्ये मांडला नाही मी त्या ठिकाणी सभागृहामधून माहिती घेतली त्या ठिकाणी पंधरा ते वीस आमदारांनी त्या प्रश्नामध्ये सहभाग नोंदवला पण दुर्दैवाने आमच्या आमदारांना आमच्या या ठिकाणी होतकरू एम पी एस सी पास झालेल्या साठी एक चकार शब्द देखील सभागृहामध्ये मांडला नाही अशा आमदारांचा लोक कोपर लोकप्रतिनिधींचा कोपरगावकरांच्या वतीने मी जाहीर निषेध या ठिकाणी करतो की ज्यांना सर्वसामान्य आमच्या भगिनींची काळजी नाही आहे सर्वसामान्य लोकांची काळजी नसून गुंड पोसवण्यामध्ये धन्यता ते मांडत आहे मी आपल्या माध्यमातून त्यांना देखील सांगू इच्छितो की ही परंपरा आपली कोपरगाव शहराची नाही तुम्ही कृपया करून या ठिकाणी कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी कुठल्याही गुंडांना या ठिकाणी थरा देऊ नका आमची तुम्हाला मागणी एकच आहे जे काही धर्मग्रंथ ग्रंथ असतील किंवा इतर धर्मांची विटंबना झालेली असतील जातीवाचक भाष्य केलं असेल तलवारीचे कारखाने असतील किंवा गोळीबार झालेला असतील या सगळ्यांमागं हे दोन नंबरचे धंदे करणारे लोक आहे आणि त्यांना कुठल्याही पद्धतीचा थरा आपण देऊ नये एवढीच आमची आपल्याला विनंती आहे अन्यथा येत्या काळामध्ये हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं आम्ही करू आणि या ठिकाणी कोपरगाव शहरात बंद ठेवल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि आपण आमचं निवेदन स्वीकारावं अशी आपल्याला या ठिकाणी विरोधकांना गाडून टाकू असे म्हणणारे असे म्हणणारे लोकप्रतिनिधी कदाचित या बंदुकीच्या धाकावरच विरोधकांना गाडायचं आहे का काय असं आम्हाला याच्यानंतर शंका वाटायला लागलेली आहे म्हणून त्यांनी विरोधकांना गाडलं आहे का नाही माहीत नाही परंतु या दे शहराची कायदा सुव्यवस्था निश्चितपणाने गाडलेली आहे हे तर दिसतच आहे असं माझं म्हणणं आहे आपण आमचं निवेदन स्वीकारावं आणि त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी